नमस्कार, एम के न्यूजमध्ये आपलं स्वागत. नगर येथील सिद्धार्थनगरमधील विजय पाथरे या सिने अभिनेता सलमान खानच्या चाहत्याने भाईजानच्या सत्तावीस डिसेंबरच्या एकोणसाठाव्या वाढदिवसानिमित्त नगर ते मुंबई सायकलवरून तो निघाला आहे. त्याला काल आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीमध्ये शुभेच्छा देण्यात आल्यात. यावेळी मयूर बांगरे उर्फ बालिश शेठ व युवक उपस्थित होते. आमदार जगताप म्हणाले, विजय पाथरेला सर्वजण सलमान खानच म्हणून ओळखतात. यापूर्वीही त्याने सलमान खानच्या वाढदिवसानिमित्त नगर ते मुंबई पायी जाऊन शुभेच्छा दिल्या होत्या व आताही तो सायकलवर जाऊन शुभेच्छा देत आहे. हे त्याचं कार्य कौतुकास्पद आहे. चाहता असावा तर असा, असं म्हणून ते म्हणाले की विजय हा अत्यंत कष्टकरी मुलगा असून रोज कष्टाचं काम करतो व मागील वेळेस त्याची भेट भाईजानबरोबर झाली होती व यावेळेसही होईल अशी शुभेच्छा त्यांनी दिल्या आहेत. विजय पाथरे म्हणाला, मी लहानपणापासूनच भाईचा चाहता असून त्याच्याबरोबर एकदा तरी मला अत्यंत छोटा रोल मिळावा अशी माझी इच्छा आहे. दरवर्षी मी नगरमध्ये त्यांचा वाढदिवस साजरा करतो. मागील वेळेस माझ्या पायी प्रवासाला अनेक लोकांनी रस्त्यात शुभेच्छा दिल्या होत्या व कौतुक केलं होतं. भारतातून हजारो चाहते या दिवशी मुंबईतील बांद्रा या ठिकाणी त्याच्या निवासस्थानी शुभेच्छा द्यायला येतात, असे देखील तो म्हणाला आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
सलमान खानचा वाढदिवसानिमित्त त्यांना नगर ते अहिल्यानगर ते मुंबईला अ, सायकलवर चाललेलो आहे त्यांना बड्डेचे बड्डे विश करण्यासाठी.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.